राष्ट्रीय समाज पक्षाच्या घनसांगवी विधानसभा बैठकीच्या निमित्तानं घनसांगवी दौऱ्यावर असताना या ठिकाणी रात्री आमचे राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते गजाननजी वायसे असतील आणि वैजनाथ वायसे असतील यांच्या निवासस्थानी मुक्कामी आलो. गावाकडील शेतातील वस्तीवरती मुक्काम केला. सकाळपासून भागातील परिसरातील शेतकऱ्यांशी संवाद साधत, गप्पा गोष्टी करत, त्यांना मदत करत आम्ही उसाला पाणी दाखवायचे चालू आहे तिथं पाणी दाखवायला गेलो. त्याचबरोबर या भागामध्ये मुगाचं प्रमाण आहे, तुरीचं प्रमाण आहे, त्याचबरोबर कपाशीचं प्रमाण आहे आणि ह्या सगळ्यांची पाहणी केली. पाहणी करत असताना प्रामुख्याने एक निदर्शनास आलं, कारण सकाळ सकाळी सगळेजण औषधाची फवारणी करत होते. त्यावेळेला आम्ही देखील त्यांच्यासोबत गेलो. फवारणी करत असताना त्यांच्याशी संवाद साधला. संवाद साधत असताना आता माझ्या हातामध्ये हे मुगाच्या पिकाचं म्हणजे मुगाच्या पान आहेत हे, आणि आळीनं मावा नावाचा जो आजार रोग आहे त्याचा प्रादुर्भाव इतका झाला आहे, म्हणजे या पानामध्ये तुम्ही बघितलं जर हे पान अशा पद्धतीनं आळ्याने हे खाऊन टाकलेलं आहे. म्हणजे याची मुगाची परिस्थिती तीच आहे, कपाशीची परिस्थिती तीच आहे. आणि ही तूर बघितली तर याला हुमणी नावाचं हुमणीनं खाल्ल्यामुळे पूर्ण 100% जळून गेलेला आहे. आपण बघतोय 100% तूर ही जळालेली आहे. याची जर पार्श्वभूमी बघितली तर इतक्या शेतकऱ्यांशी संवाद साधताना मी विचारलं की हे शेती करत असताना हे बियाणं आणत असताना बायकोच्या गळ्यातील डोरलं हे सोनाराकडे ठेवून त्या पैशातून त्यांनी ही बिया आणलं. हे बिया आणल्यानंतर याची पेरणी केली. ही पेरणी केल्यानंतर ह्याची मशागत करत असताना औषध आणत असताना सावकाराकडनं पैसे व्याजाने घेतले. ते व्याजाने आणलेले पैसे ते यामध्ये औषध फवारणी करताय. म्हणजे मला राज्य सरकारला काय हे निदर्शनात आणून द्यायचं आहे, म्हणजे शेतकरी इतक्या मोठ्या प्रचंड अडचणीमध्ये आहे. सावकाराकडनं व्याजाने पैसे आणून ह्यात पेरणी करावी लागते. नंतर पीक आल्यानंतर अशा पद्धतीनं नैसर्गिक आपत्ती येते. ही नैसर्गिक आपत्तीच म्हणावी लागेल, हे संकट आहे. आणि ह्या संकटावरती मात करण्यासाठी पुन्हा औषधाची फवारणी करणे म्हणजे इतका सगळा खर्च करायचा आणि पीक येऊपर्यंत हातात येऊपर्यंत त्याचा दर किती येतोय आणि हातात सगळं जाऊन पैसे किती शिल्लक राहतील याची कोणतीही शाश्वता गॅरंटी राहिलेली नाही आहे. म्हणून केंद्र सरकारचा अहवाल आहे की शेतकऱ्यापेक्षा शेतमजुराचं उत्पन्न हे अधिकच आहे. असं इतकं वाईट संकटात शेतकरी आहे. राज्यातला शेतकरी आज अतिशय संकटात आहे. इतक्या सरकारकडे, सरकार मायबाप म्हणून सरकारकडे अपेक्षेनं पाहतोय, कारण या राज्याचे मुख्यमंत्री सत्तेमध्ये येण्याच्या पूर्वी त्यांनी सांगितलं होतं, आम्हाला सत्तेमध्ये बसवा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 करू. पण आता ते बोलायला तयार नाहीत. आमची भूमिका आहे की या राज्यातल्या शेतकऱ्याला आज 8 पेक्षा अधिक शेतकऱ्यांची दिवसाला आत्महत्या होते. इतकं प्रचंड संकटात शेतकरी आहे, आज त्याच्यासमोर पर्याय राहिलेला नाही आहे. कारण असं जर परिस्थिती असेल, इतका खर्च करायचा आणि ज्यावेळेला पीक घेतोय त्यावेळेला आमच्या कपाशीला दर नाही, त्यावेळेला आमच्या तुरीला दर नाही, त्यावेळेला आमच्या सोयाबीनाला दर नाही, शेतकऱ्यांना करायचं काय? त्यामुळे अशा दोन्ही बाजूने संकटात अडकलेला शेतकरी त्याच्यासमोर आत्महत्या करायसारखं पाऊल उचलावं लागतंय. खूप भयानक अवस्था या महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. मला देवेंद्र फडणवीसांना सांगायचं आव्हान करतोय, तुम्ही या शेतकऱ्याचा अंत पाहू नका. तात्काळ तुम्ही अधिवेशन चालू आहे, या अधिवेशनामध्ये कर्जमाफीचा निर्णय घ्यावा आणि या राज्यातल्या शेतकऱ्याला कर्जमुक्त करावं आणि खऱ्या अर्थानं तुम्ही दिलेला शब्द पाळावा, असं आव्हान मी राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून करतोय.